Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज मी आले आमच्या भारतीताईकडे. काल गेली होती आईकडे, आईकडे संध्याकाळी आली, आईकडे एक दिवस वस्तीला राहिली आणि आता आले आम्ही भारतीताईकडे. तर मगाशपासून आले, पण खूप गडबड. तिची आज जेवणाची ऑर्डर होती, व्हेज बिर्याणी आणि समोसे. तर तिला आताच ऑर्डरचं ती बनवून घेऊन गेले. आता मी आणि दीक्षिता करतोय. कुठले समोसे हे? चायनीज समोसे. आत्ताच ती ऑर्डरचे घेऊन गेले. आता आम्ही दोघी करतोय. करुणाताई अजून आले आहे नाही, कधीपासून येते येते, 8:30 झाले तरी अजून आले नाही. पुष्पानी टांग दिली, पुष्पा पण आले नाही. बोलते नाही घरी तिच्या पाहुणे आलेत म्हणून तिचा कॅन्सल झालाय. मी आणि आरव आलाय, आमचं पण कॅन्सलच झालेलं, पण आरव नंतर बोलतो नाही जायचं जायचं. मग आम्ही निघालोय आणि अजून करुणाताई आली नाही. भारतीताई गेले ऑर्डरचे घेऊन आणि आता आम्ही दोघी करून घेतो समोसे. आणि मस्तपैकी हा एकविरेचा असा फोटो आहे, भारतीताईंनी बनवून घेतला आणि त्यांच्या तिथे देव आहे. आता येईल करुणाताई, मयंक आणि तनू. भाऊ उद्या येणार आहे, ताई पण उद्या येणार आहे.
मावशी आली.
कंटाळला?
मग
भारतीताईने बनवल्या पावभाजी. मी आणि करुणाताई नुसत्या गोष्टी करते. बिचारीने एवढा येऊन जेवणाची ऑर्डर केली आणि हे आले तनू. हे बघ, हाय हाय. आणि इकडे काय चाललंय भाऊ? ह्यांचं आहे बघा, फटाक्या फोडतात इथे.
काय करू नका.
ए तू इथे का लावलेस तू?
मग अरे अख्ख्या नको संपू.
आता आम्ही पावभाजी जेवायला जेवणार आहोत. आता आम्ही जेवायला बसलोय पावभाजी आणि आता सगळे बसतोय. कशाला रे? आ माझी केस.
नका पाहिजे का?
अरे दुसरा बाबा.
ते कोणाला सलाड पाहिजे तर घ्यायला सलाड.
जेवायला या, पावभाजी खायला या. पावभाजी पावभाजी नाही, ती बनवत होती मम्मी, तिला बोलले पावभाजी बनवून चालेल. हाय
सगळीकडनं करा.
हाय
हाय हाय. राहुल बोलू मी तुझ्या ह्याची तुझ्याबद्दल बोलीन, तुझी व्हिडिओ काढेन तू.
नाही पण इथला पण करूया.
तर मी बघ.
तनू किती बारीक झालीस तू. पावभाजी चांगली झाली.
हे बघा तिथं फोटो.
हे बघा मग
या पोरांचा नाही आहे.
फोटो काढा, पण थंबनेलला फोटो पाहिजे मला. या पावभाजी खायला.
हे नाही.
आम्ही पण नसेल त्याचे मामा एकटे करतात का तुम्हाला काय वाटत?
व्हिडिओज काढतायत मला. फोटो नाही काढला, फोटो काढाय.
आली.
अरे लगेच एवढंच नाही तर लगेच. मस्त असे महाराजांची. आणि आता आम्ही आलोय आईस्क्रीम खायला. पहिल्यांदा एवढ्या रात्रीच्या असं निघालो असणार आहे. काय ग?
पाडूच नाही ग्लास.
आमचा फालुदा रेडी होईपर्यंत ह्या पोरांची गत बघा. हिनी संपवला, हिला लेट भेटलाय, आरवनी पण संपवला, मंथनला आणि दीक्षिताला उशिरा भेटलाय. आणि मयू आता खाऊन आईस्क्रीम आता फालुदा टेस्ट करते. किती खाणार आहे माहीत नाही. आणि करुणाताई
हे कोणाचं आहे?
फालुदा.
हे आपला नाहीये भाऊ.
मला नको आहे.
आम्ही फालुदा हेच खाणार आहे.
वो पिंक बचा था ना आईस्क्रीम.
हे काय हे खातो?
किती वाजले? आणि आम्ही आत्ता राऊंड मारून आलोय. आत्ता आम्ही पूर्ण संघर्षनगर फिरून आलो. खूप मस्त वाटलंय. पुन्हा <laughs> म्हातारी झालीस काय तू?
कोण आलोय?
हे पनवेलला पण करतात ना ते.
हो, तलाव पाळीला वडाला लेक छान अशी लाइटिंग केलेली आणि खूप मस्त वाटलं. वाटलं नव्हतं आम्ही बहिणी पुन्हा एवढ्याशा रात्रीचे फिरू वगैरे. अगोदर वाटायचं जाऊ वगैरे, पण कधी योगच नाही आला. आणि फायनली आज आम्ही भारतीताईकडे आलो म्हणून आम्ही राऊंड मारायला गेलो. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.